शर्वरी थांब, कुठं निघाली आहे? त्या पोराला भेटायला निघाली का काय? हो आई, त्या पोराला भेटायला निघाली आणि आम्ही दोघं ना पळून जाऊन लग्न करणार आहे. झालं मनासारखं तुझ्या? जाऊ का मी आता, का कोंडून ठेवायचे, बांधून ठेवायचे का मला? हं? शर्वरी काय बोलतीय? मग काय करू आई, तू विश्वासच ठेवत नाहीये. मी सांगितलं ना माझं महत्वाचं काम आहे तर ते करून लगेच येते, मी बोलले ना तुला. कशाला ते पोराला भेटायला जाऊ परत? आता बाबासमोर तुझ्यासमोर सगळे आमची भांडणं झालेत आहे ना. हा ती पोरगं काय म्हणलं होतं इथं येऊन सनी काय बोललं, तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करल, माझ्या आईवडिलांना काय काय बोलायला लागलं, माझ्या आईवडिलांचा अपमान करायला लागला. हा म्हणल्यानंतर मी त्या पोराला भेटायला जाणार का, पळून जाऊन लग्न करणार का? आई तेव्हापासून मी त्या पोराला कॉल मेसेज काही करत नाहीये, काही नाहीये. मी सगळं माझ्या डोक्यातून विषय काढून टाकलाय बघ. अगं तसं नाही शर्वरी, मला तुझ्यावर विश्वास आहे ना. अगं मला पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे की, पण आता ही तुमचं पुरी सुरींचं वयच असं आहे ना पाय घसरायचं. हा आणि समोरच्या व्यक्तीने काय बोललं काय फुलं फुगवलं तर तू साधी भोळी, हा तू म्हणशील नाही नाही आपण असंच करू, म्हणून म्हणती तू साधी भोळी हाय बाबा. कुठल्या पोराने काय गोड गोड बोललं तर फसलीस ना, ती फसवलीस ना त्या ताराबाईच्या पोराने, त्या काळ्या पोराने, स्वाम्याने तुला फसवलंच का नाही? हा मग कळालं ना तुला नंतर त्याचं असले रूप काय आहे ती. तुझ्या आईवडिलांनाच चालला होता, आम्हाला चालला होता दानाला नाही करायला, हा जेलमध्ये टाकणार होता, म्हणजे घर सगळं दानाला गेलं असतं का नाही? हे बघ मम्मी, मी असं काही सुद्धा करणार नाहीये. तुझा जर माझ्यावर विश्वास नसेल का नाही मम्मी, तसं पण तू म्हणले ना कुठल्या तरी ती शांता का कोणी पाहुणं आणल्यात ना, हं? मला मुलगा बघायला तू म्हणले ना, आता ही धुलीवंदन झाल्यानंतर होळी झाल्यानंतर मला मुलगा बघायला येणारच आहे ना. हे बघ आई, तुला आवडलं ना, तुला बाबांना आवडलं ना, ते स्थळ आवडलं ना, मी आहे ना तयार आहे बघ. मला आहे ना कुठला मुलगा बघायचा नाही किंवा त्यांच्या घरी काय प्रॉपर्टी काय काय सुद्धा बघायचं नाही. मी प्रेम केलं होतं एकावर, निस्वार्थपणाने प्रेम केलं होतं, पण त्यांनी मला त्याचं असलं रूप दाखवलं. त्याच्यामुळे आई हे बघ, तुमच्या तुम्ही बाबा आणि तू जे काही डिसिजन घेसाल ना तेच माझं फायनल डिसिजन असेल. त्याच्यामुळे तू अजिबात चिंता करू नको की मी आता बाहेर चालली शर्वरी म्हटल्यानंतर पहिल्यासारखंच तुम्हाला टेन्शन देईन, असं काही नाही. आणि तुझ्यापासून मी कुठलीही गोष्ट नाही लपवणार. अगं पुरे मला माहिती आहे की, हां मला माहिती आहे माझं लेकरू किती हुशार हाय हे हाय, पण मला माहिती आहे तू साधी भोळी पण हाय म्हणून सनी ही जग लय वाईट हाय बाया. चांगलं तेवढंच आणि वाईट तेवढंच आहे. फसवणारे लोक अल्लार फसवतात आणि तुझ्यासारखी एवढी सुंदर मुलगी दिसल्यानंतर त्यांना तर काय अक्षरशः हां कधी पटवून आणि कधी तुला फसवून अशी करतात ते, म्हणून म्हणते मी. हां बरं बरं ठीक आहे, ये जाऊन सनी. आणि हे बघ, ती मी तुला सांगते ना, तुला जर ती शांताबाईने मुलगा आणलेला तुला जर पसंत असेल, आम्हाला पसंत असेल, पण तरी पण तुला तिथं नांदायचं आहे, तुला तिथं संसार करायचा आहे. तुला पसंत नसेल तर आम्ही तर कशाला तुला फोर्स करू, सांग बरं. हं? तसं काय होणार नाहीये. पण ही ताराबाईचं पोरगं अजिबात दिसायला चांगलं नव्हतं म्हणून बरं दिसायला पण जाऊ दे गं, बघितलं ना कसा अपमान केला म्हणून सनी तुझ्या डोळ्यावरची पट्टी निघाली ती बरं झालं. एका लग्न झाल्यानंतर मग काय फायदा झाला असता? हां नंतर तुला मोल करण्यासारखं राबवलं असतं, भांडी घास, धुणं धु, फरशी पूस, स्वयंपाक पाणी कर, रानामाळात उन्हातानात काम कर, असं केलं असतं माहिती आहे का? हां एवढी माझी सुंदर निकी परी आणि तिला फसवायला निघाली होती म्हणून. अगं आई हाय मी, आईचं काळीच तुटणार का नाही सांग बरं? हं? आणि जा बरं जा, ये लवकर मग. हां काळजी लागते मला इथं.
मम्मी जाऊ का मी आता? तू कसली काळजी करू नकोस. हं? आणि हे बघ, तू अशी म्हणते का नाही माझी पोरगी भोळी भोळी, एवढी भोळी नाहीये. पळून जाऊन लग्न जर करायचं असतं तर केलंच असतं ना मी. ते बघ आई, तुला मी सांगते ना, मी येते तासाभरात, टेन्शन घेऊ नकोस. हं? आलेच मी, नको काळजी करू. बरं बरं ठीक आहे, जा जा, ये लवकर. मग स्वयंपाक पाणी केलाय, जेवणाची वाट बघते मग तुझी. हं? ये पटकन. मम्मी जेवणाची वाट बघू नकोस, तुला भूक लागली ना तू खाऊन घे. हं? येते मी, बाय. नाही बरं का, शर्वरीवर आहे माझा विश्वास, तशी नाही करणार. पण का आता थोडासा तिने विश्वास पण तोडलाय की त्या स्वाम्यावर प्रेम करत होती, त्याच्या ऑफिसमध्ये काम करत होती, ही मला कधी कळालं? हां नाही, ते ताराबाईचं पोरगं जर पळून जाऊन लग्न करायला तयार झालं असतं तर झालंच असतं की माझ्या पोरीचं अक्षरशः आयुष्य बरबाद झालं असतं. काय आता पोरीवर विश्वास म्हणते, विश्वास ठेवायचा ठेवायचा कसा ठेवावा? हां, हिला कळत नाही काय नाही, सांगितलं तर राग पण लय येतो. काय करायचं आताच्या लेकरांना काय माहीत.
सर, ह्याच्यावर तुमच्या सह्या पाहिजेत.
बरोबर, मी कामात आहे. तिथं ठेव, टेबलवर ठेव, नंतर काम झाल्यानंतर सह्या करतो मी. बरं ऐक ना, ते शर्वरी मॅडम ते 2-4 दिवस झालं आले नाही आहेत जॉबवर. त्यांनी काय जॉब वगैरे सोडलाय का?
काय माहीत नाही सर मला, पण 2-4 दिवस नाही आल्या मॅडम. पण मला हेच बोलत होत्या की ते काय नाही का नाही आले म्हणून सनी. पण मी कॉल केला होता शर्वरी मॅडमला, त्यांनी काय कॉल उचललाच नाही आहे सर. मी एक वेळेस कॉल करून बघतो आणि मग तुम्हाला सांगतो सर.
नाही नाही, तू नको कॉल करू, राहू दे राहू दे. हं? राहू दे, काय हरकत नाही. ते कसं आहे, कामं पुढची पेंडिंग पडल्यात ना, त्याच्यामुळं म्हटलं तुला विचारावं. बहुतेक सुट्ट्या बिट्ट्या घेतल्या असतील, आजाबिजारी असतील ती. हां, राहू दे राहू दे. ती एक काम कर, ते कागद तिथं ठेव, टेबलवर ठेव. तू जा. हं? आणि एक काम कर, मला जरा कॉपी आण ना.
Okay sir.
Sharvari, आपलं लग्न झालं असतं, मलाही लग्न करायचं होतं तुझ्यासोबत, पण तू आता काय, तुला तुला जॉब सोडून काय भेटणार आहे? मला शर्वरी तुला एकदा कॉल करावंच लागेल. मस्त मी आईला म्हणलो होतो त्या पोरीपासून लांब राहतो, पण काय आई तुला काय सांगणार ना, तिच्यावर खरं प्रेम केलं होतं मी. पहिलं केलं त्या शालिनीवर प्रेम, तिने धोका दिला. आणि आता हे शर्वरीचा गैरसमज झाला या. आता मी रागामध्ये तुझ्या आईबापाचा अपमान केला, त्यांना म्हणलं तुमच्यावर कंप्लेंट करण म्हणून, खरंच केलं का? तुझ्या आईबापाने माझा किती अपमान केला, माझ्या आईचा किती अपमान केला, हे नाही दिसलं शर्वरी तुला. पण तुझ्या आईबापाला थोडं दोन शब्द बोललं तर तू चक्क माझ्यासोबत नातच तोडलं आणि माझ्यासोबत पळून जाऊन लग्नाला तयार होती. आणि एवढीशा किरकोळ गोष्टीवरनं तू चक्क माझ्यासोबत, अवघड आहे.
सर सर.
काय रे, तुला सांगितलं ना बाहेरचं मी करतो त्याच्यावर सही म्हणून. कॉफी आणायला सांगितली होती ना, कुठे कॉफी?
नाही नाही सर, मी कॉफी आणतो. पण सर, एक कॉफी आणायची का दोन कॉफी आणायच्या?
पागल आहे का रे तू? हा, मी दोन कॉफी पिणार का? मी तर एकच आहे ना, मग एकच कॉफी आण ना माझ्या पुरती, जा.
अहो नाही नाही सर, शर्वरी मॅडम आहे ना बाहेर थांबल्यात आहे, त्यांना आतमध्ये पाठवून देतो. म्हणजे तुम्ही आत्ता बोलले होतात ना काम पेंडिंग पडले वगैरे, ते मॅडम आले नाही आहेत म्हणून म्हणलं होतं मी की ते मॅडम पण आले ते बहुतेक ती टेन्शनमध्ये दिसते, तर मग म्हणलं दोन कॉपी पाठवू का एक पाठवू, कारण ती तुम्हाला भेटायला बाहेर थांबल्या ते, आतमध्ये पाठवून देऊ का?
नका, शर्वरी आली आणि मला भेटायचंय. म्हणजे तिला पश्चाताप झाला असेल, माझी माफी मागाय आली असेल वाटतं. अरे मग जा ना, दे ना पाठवून सनी. हा दे दे पाठवून दे, काम पडलं पेंडिंग म्हणून सनी. हा सुट्ट्या संपल्या असतील वाटतं, दे पाठवून दे आणि दोन कॉपी घेऊन ये. हा जा पटकन जा.
हो हो सर, आत्ता जातो आणि आत्ता येतो, आलोच.
म्हणजे शर्वरी, मला माहिती आहे तू सुद्धा माझ्यावर लय प्रेम करते, माझ्याशिवाय राहू शकत नाही. जेवढा मला त्रास होतोय ना तेवढा तुला होतोय हे माहीत आहे मला. अगं शर्वरी, काय सांगणार आता तुला, मला सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायचंय, पण ते तुझे आईबाप आहेत ना दुश्मन, काय करणार. शर्वरी, मला माहीत होतं, मला माहीत होतं तू माझ्याशिवाय राहू शकणार नाही आणि तू नक्की येणार आहे म्हणून.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला?
हे बघ शर्वरी, मी आत्ताच तुझी आठवण काढली होती. तू 4-5 दिवस झालं ऑफिसला नाही आली, आपली कामं किती पेंडिंग पडलेत माहीत आहे ना. हे बघ, माझ्यामुळं मग तुझा जॉब ही व्हावं टॉप व्हावं म्हणून असं मला वाटत नाही. तुझा जॉब चांगला या आणि चांगले पैसे कमवते. पण हे बघ, मी जरी तुझ्या आईवडिलांना बोललो असेल तर रागात बोललो ना गं, ते कसे बनत होते बघितलं ना, घर जावायच व्हा आणि इथलंच व्हा, मगच माझ्या पुरुष तू तू होते ना, मी डबल डबल सांगायचं काही गरज आहे का? मग तेच मी म्हणलं की तुला तुझी चूक कळाली असेल का नाही, आणि मी तुझ्या आईवडिलांना कशामुळे बोलवलो हे पण तुला कळलं असेल. हा नाही, माझ्या माझ्या आईचा माझा अपमान किती केला त्यांनी बघ बरं. आणि तू शिवाय तुझ्या आईबापाच्या विरोधात जाऊन पळून जाऊन लग्न करू म्हणत होते का नाही, पण मी तसं केलं का? हा शेवटी तुझ्या आईबापाचं मी शेवटी इज्जत राखली ना ग. आता मला सुद्धा करमत नव्हतं माहितीये का, लय आठवण यायची, कामावर पण लक्ष लागत नव्हतं, पण तेवढं तू हजर.
हे बघा, तुम्ही जे काय बोलताय ना हे सगळं काय आता बोलू नकास. काय आपलं काहीतरी नातं होतं आधी, पण आता नातं राहिलेलं नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी इथं जॉब करण्यासाठी आले, मी तुम्हाला भेटण्यासाठी आले आणि मला काही गोष्टीचा पश्चाताप आहे, माझी चूक आहे असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर हा सगळ्यात मोठा तुमचा गैरसमज आहे, कळलं का? मी इथं आली, जॉब तर सोडलाच आहे मी आहे ना जॉब ऑलरेडी कधीच सोडला आहे. मला इथं जॉब करायची गरज नाही आहे आणि तसं पण मला जॉबची काहीच गरज नाही. मी करत होती, मला घरात बसून बसून बोर होत होतं, काहीतरी करायचं होतं मला स्वतःचं, म्हणून मी करत होती. पण तुम्ही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मला आजचा उद्या जॉब दुसरीकडे भेटेलच. हां, मी प्रयत्न चालूच करते, पण हिथं आहे ना माझ्यामुळे तुम्ही नका जॉब सोडू बरं का. हं? तुम्ही जॉब करा, मी माझ्या दुसऱ्या महत्त्वाच्या कामासाठी आले मी. आणि इथं या ऑफिसमध्ये शेवटचा आणि ती पण तुम्हाला भेटण्यासाठी आली मी. काय बोलायचे काय नाही हे सांगते ना मी आता.
हे बघ शर्वरी, मला माहिती आहे तू मस्करी करते आणि मला हे पण माहिती आहे की माझ्यापेक्षा तू जास्त माझ्यावर प्रेम करते, म्हणून तर मला म्हणली होती ना सोमा सर चला पळून जाऊन लग्न करू. पण मी तसं केलं का सांग बरं? माझ्या जागेवर दुसरा मुलगा असता ना तर खरंच पळून जाऊन लग्न केलं असतं. पण मी शेवटी तुझ्या आईबापाची तुझी इज्जत राखली का नाही? तू ह्याचा विचार कर ना.
हे बघा सोमा सर, मला मस्करीमध्ये मस्करीचा मूड नाही आणि मस्करी तुमच्यासोबत का करू मी? हां, मी सिरियसली आली इथं. आणि हो का, ह्या पर्समध्ये ना तुम्ही जे मला गिफ्ट दिलं होतं ना, काय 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 साडी वगैरे जे काही दिलं होतं ना ते वापस करायला आली मी. हे बघा, ती तुमचं जे काही गिफ्ट होतं ते सगळं वापस करायला आली. आणि इथनं पुढं तर आता आपण तर एकमेकाला कॉन्टॅक्टमध्ये नाही येत आणि कॉल मेसेज तर करतच नाही आहे. आणि इथनं पुढं सुद्धा करू नका. हं? आणि लवकरच माझं एवढ्या 10-15 दिवसात लग्न जमणार आहे. मी वाटलंच पत्रिका देईल तुम्हाला. काय माहिती आहे का, आता आपण एकत्र काम करत होतो ना, हं? त्याच्यामुळं न इसरता मी सगळ्यांना बोलवणार, मग तुम्हाला का नाही बोलवणार? हां, नक्की या माझ्या लग्नाला, देईलच पत्रिका 8-10 दिवसांनी.
शर्वरी काय बोलते तू? म्हणजे तू तू दुसऱ्या मुलासोबत लग्न करणार आहे? हा, माझ्या प्रेम होतं ना, म्हणजे प्रेम एकावर आणि लग्न दुसऱ्यासोबत करणार. हे बघ, अशाने संसार चालत नसतो आणि तिथं आनंद पण तुला भेटणार नाही. तू सुखात राहशील का सांग बरं? हे बघ, माझी तर इच्छा आहे ना की तू कर दुसऱ्यासोबत लग्न. जर समजा तुला माझ्यासोबत नाहीच कुठलं नातं ठेवायचं किंवा तुझं माझ्यावर खरंच प्रेम नसेल तर कर. पण मला माहिती आहे तू अजून सुद्धा माझ्यावर प्रेम करते बघ शर्वरी. आणि मी जर म्हणलो का नाही पळून जाऊन लग्न करू तरी तू तयार होणार आहे माहीत आहे. आणि तुला चांगलंच माहीत आहे की हे मी कधीच मानणार नाही.
अहो सर, कुठल्या भ्रमामध्ये वागताय तुम्ही? हां, जिथं तुम्ही माझ्या आईबापाचा अपमान केला का नाही तिथंच विषय संपला आपला. आणि हां, मी मी असं म्हणत नाही की तुम्ही माझ्या आईबापाचा अपमान केला किंवा माझ्या आईबापाला धमकी दिली त्याच्यामुळे तुमचं नातं तोडलं, ते म्हणत नाही हो. अहो माझे आईवडील कधीच कधीच ही आपल्या लग्नासाठी परमिशन देत नव्हते का नाही? मग तुम्हाला चांगली सुवर्ण सुवर्ण संधी होती ना. हां, घर जावाय हो म्हणत होती, तुम्हाला काम कुठलं करू नका म्हणत होती, तुम्हाला आपल्याला स्वतःला आपली बेडरूम देत होते, सगळं माझे वडील करत होते ना. मग तुम्हाला प्रॉब्लेम काय होतो आता? तुम्हाला फक्त तुमची आई सोडायची होती ना. आणि तसं पण मला सांगा, माझे आई वडील तसं बोलले म्हणून मी काय म्हणत होते का? मी स्वतः बोलले का की तुमच्या आईला तुम्ही भेटायला जाऊ नका, तिथं राहू नका? मी बोलले होते का? नव्हते बोलले ना. अहो आपलं लग्न होईपर्यंत तर तुम्ही सगळ्या गोष्टी हो बोलायचं होतं ना, पण नाही, तुम्हाला अक्षरशः तुमचा स्वाभिमान लय महत्त्वाचा आहे ना. मग
हे बघ शर्वरी, ते तुझे आई वडील असतील पण तुझ्या आई वडिलांना ना मी चांगलंच ओळखतो बघ. हे तुझे आई वडील फक्त म्हणत होते, आपल्या दोघांचं लग्न लावून दिलं नसतं त्यांनी. आणि हे म्हणत होते का नाही घर जावाई हो, तुझ्या आई वडिलाला सोड वगैरे. हे बघ, हे तुला मी अजून सांगतोय, ही तुझ्या आईची आणि वडिलांची चाल असू शकते. म्हणजे मी कन्फर्म नाही सांगत, पण मला त्यांच्या बोलण्यावरनं का नाही आपलं नातं दोघांचं तोडायचं होतं आणि तुझ्या मनात काहीतरी भरवायचं होतं बघ. हे मला असं वाटतंय, मला असं वाटतंय तू तू अजून जरा बारकाईने विचार कर.
हे बघा सर, मी तुमच्यासोबत इथं गप्पा हाणायला आले नाही किंवा भांडायला आले नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, इथनं पुढे मला कॉल मेसेज काही करू नका. आणि माझे तर विषय तुम्ही ना अशी अपेक्षाच करू नका की मी तुम्हाला भेटायला येईन, बोलन, पहिल्यासारखं आपलं नातं होईल. हे कधी शक्य नाही आहे. मी सांगितलं ना तुम्हाला, एवढ्या महिन्यामध्ये मी माझं लग्न करणार आहे, म्हणजे होणारच आहे. काय माझं लग्न होणारच आहे हे माहीत आहे तुम्हाला, पत्रिका देणारच आहे मी. आणि लग्नाला यायचं न यायचं मला काही प्रॉब्लेम नाही, आलं किंवा न आलं म्हणून. म्हणून मी तुम्हाला तेच सांगते, आता माझा संसार होणार आहे तर तुम्ही ना माझ्या संसारामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला अक्षरशः मी पसंत नव्हती ना, तुम्हाला तुमच्या आईच लय प्यारी होती, हां, त्याच्यामुळे एवढी चांगली संधी होती पण तुम्ही ती गमावली. त्याच्यामुळे हे बघा, ह्या पर्स इथं पर्स ठेवते, ह्या पर्समध्ये सगळं तुम्ही जे काय मला दिलं होतं ना गिफ्ट, ते घ्या. हां, आणि इथनं पुढं मला भेटायचा, बोलायचा आणि कुठल्याही ह्याचा प्रयत्न करू नका, समजलं?